Hi guys, welcome back to my YouTube channel. तर आजचा मी हा लुक बनवलेला आहे आणि मी चालले आहे थोडीशी बाहेर फिरण्यासाठी. त्याचा व्हिडिओ मी वेगळा बनवेल. तर आज मी ही रेडी कशी झालेली आहे तर त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघावे लागेल. तर चला व्हिडिओला पण सुरुवात करूया. आणि हे बघा माझे हेअर ड्रायरच्या अगोदरचे केस. तर ह्याने मी थोडेसे स्मूथ, सॉफ्ट आणि स्ट्रेट करणार आहे. जास्त स्ट्रेट नाही होत, बट वेवी असे होतात. तर आपण हे यूज करून बघूया. आणि आज मी चालले आहे एक वेगळ्या ठिकाणी, तर त्यासाठी मी रेडी होणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा मी कशी रेडी होते ते. आणि दुसरा ब्लॉग असेल की मी आज कुठे जाणार आहे त्याच्यावरती. तर चला व्हिडिओला पण सुरुवात करूया. तर सर्वात पहिले मी केस धुवून घेतलेले आहे, थोडेसे ओले आहेत केस. आणि त्याच्यानंतर मी लावणार आहे त्याच्यावरती ॲलोवेरा जेल, थोडंसंच लावणार आहे. आणि सगळीकडे तर मी लावून घेतलेला आहे ॲलोवेरा जेल. त्यानंतर मी यूज करणार आहे हीट प्रोटेक्टर सीरम. ट्रेसमेचा हीट प्रोटेक्टर सीरम आहे, तो थोडंसं लावणार आहे. पण मला तर वाटतं माझे असेच कर्लीच केस ठेवू, एवढे छान दिसायला लागले ते. आणि आता बघा सगळीकडे मी हीट प्रोटेक्टर सीरम आहे ते लावून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मी सेक्शन वाईज थोडेसे अर्धे केस आहे ते वरती ठेवणार आहे असे बांधून. आणि मग त्याच्यानंतर खालचे केस पहिले करून घेणार, त्यानंतर वरचे केस आहे ते करून घेईल, कारण एकत्र सगळे केस होणार नाहीत. त्यामुळे ते मी चालू तर केलेलं आहे, पहिले हे करून घेते आणि नंतर मग वरचे करते. आणि हे बघा माझे केस मी थोडेसे खालून असे केले, कारण की स्ट्रेट केल्यानंतर माझे केस खूप पातळ आहेत, त्यामुळे मी असे केलेले आहेत जेणेकरून खालून थोडेसे बाउन्सी वाटतील. आणि 3 ते 4 यूजमध्ये बघा केस माझे, तर सर्व मी करून घेते.
आणि हे बघा या साईडचे आहेत ते मी केस केलेले आहे, तर या साईडचे सुद्धा करून घेते आणि नंतर तुम्हाला पूर्ण लुक दाखवते. आणि हे बघा केस माझे पूर्ण आता व्यवस्थित करून घेतलेले आहेत. तर आता मी त्याच्यावरती सुद्धा सीरम लावणार आहे. तर हे सीरम मी पुन्हा लावणार आहे. आता हे किती टाईम होल्ड होते ते मला माहीत नाही, पण बघूया आता काय होतं ते, किती टाईम होल्ड होतं आहे. पूर्ण दिवस तर मी बाहेरच असणार आहे, तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच की माझे केस आहेत ते कसे झालेले आहेत, किती टाईम होल्ड झालेले आहेत आणि कसे परत कर्ली झाले की पूर्ण ड्राय झालेत, ते समजेलच मलासुद्धा, कारण मी हे पहिल्यांदाच असं बाहेर जाताच यूज केलेलं आहे. ह्याच्या अगोदर यूज केलं होतं मी व्हिडिओसाठी, पण ते फक्त घरीच ठेवले होते आणि मी केस वरती बांधले होते नंतर. पण आता मी बाहेर जाणार आहे, ते बघूया. आणि आता सीरमसुद्धा मी सगळीकडे लावून घेतलेला आहे. आणि आता मी केस बांधते, असेच नाही ठेवणार आहे खुले. आणि त्यानंतर कपडे चेंज करते, थोडंसं मेकअप करते. तर पहिला मेकअप करून घेते आणि नंतर पूर्ण लुक तुम्हाला दाखवते. चला, आणि आता मी चेहरा आहे तो पूर्ण धुवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर लावणार आहे मी मॉइश्चरायझर.
माझ्याकडे फोन आहे.
आणि तो मॉइश्चरायझर आहे तो सगळीकडे मी लावून घेतलेला आहे. उशीर झालेला आहे त्यामुळे गडबड आहे सगळी. आणि आता त्याच्यानंतर मी लावणार आहे बीबी क्रीम. हलका फुलकाच मेकअप करणार आहे कारण की ऊन आहे भरपूर, आता दुपारचे जाणार आहोत तर.
काय तिथे?
आणि मी हातानेच असं ब्लेंड करणार आहे. हे बघा, ब्लेंड केल्यानंतर पूर्ण कसा चेहरा कव्हर होतो. आणि आता बघा मी बीबी क्रीम पूर्ण ब्लेंड करून घेतले आहे. त्याच्यानंतर मी कॉम्पॅक्ट पावडर लावणार आहे, लॅक्मेचा कॉम्पॅक्ट पावडर. आणि कॉम्पॅक्ट पावडरसुद्धा मी लावून घेतलेला आहे. आणि आता लावणार आहे लायनर, थोडंसं नॉर्मल लावणार आहे, आरसा राहिला आहे आतमध्ये. आणि बघा लायनरसुद्धा मी लावून घेतलेला आहे. लायनर नंतर लावणार आहे मी मस्करा. त्याच्यानंतर थोडेसे आयब्रो आहे ते मी डार्क करते, ही छान वाटते त्यापेक्षा. आणि बघ लिपस्टिकसुद्धा लावून घेतलं. त्यानंतर थोडासा ब्लश लावते मी.
अगदी नॉर्मलच लावलेला आहे. तो थोडंसं डोळ्यांच्या वरून पसरवणार आहे. त्यानंतर फायनल लुक माझा रेडी झालेला आहे बघा. जास्त ओव्हर नाही करणार आहे. तर आता पूर्ण ड्रेस घालून माझा लुक दाखवला, तर चला. आणि हे बघा माझा फायनल लुक रेडी झालेला आहे. आणि मी केस अगोदरच बांधले होते आणि त्यानंतर कपडे टॉप घातल्यास पूर्ण केस माझे विस्कटून गेलेले आहेत. ठीक आहे, मी नंतर करते. पण असे पण छान वाटतात ना असे.
टिकली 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 होती.
वरती गेले. अच्छा, निघाली होती का?
हम्म.
आणि हा बघा माझा फायनल लुक रेडी झालेला आहे. कशी दिसते मी, आवडलं असेल तर कमेंट करून सांगा. आणि नेक्स्ट व्हिडिओ कोणता बघायला आवडेल ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर thank you so much video पूर्ण बघितल्याबद्दल. बाय.